नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनेलमध्ये आपलं स्वागत. Vishwashanti Darshan channel आहे विश्वशांतीच्या उपासनेसाठी आणि विश्वशांतीचे पुरस्कर्ता विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर आहेत या चॅनेलचे प्रणेते. विज्ञान आणि अध्यात्माबरोबरच क्रीडा आणि संस्कृतीही विद्यार्थ्यांमध्ये रुजली पाहिजे या विचारानं प्राध्यापक डॉक्टर कराड सरांनी MIT शिक्षण संस्थेचा पाया घातला. आजचा संवाद आहे युवा संवाद. MIT शिक्षण संस्था समूहाच्या विविध महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधताना स्पोर्ट्स कल्चर आणि आर्ट्स कल्चरही रुजवलं जातं. त्यामुळेच आज MIT WPUच्या प्रांगणात एक 4 मजली स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा आहे. उच्च दर्जाच्या सुविधांमुळे इथे भावी खेळाडूही घडतायत. आजच्या भागात आपण संवाद साधतोय एक स्केटिंग निपुण युवा खेळाडू श्रेयसी जोशी हिच्याशी, तसंच बडिंग क्रिकेटर भूमी फाळके हिच्याशीही, आणि याचबरोबर कला क्षेत्रातला उदयोन्मुख युवा कलाकार तबला निपुण अथर्व बेलसरे याच्याशीही संवाद साधूयात. श्रेयसी हिनं आता नुकतंच साऊथ कोरिया इथे झालेल्या आशियाई रोलर स्केटिंग स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक पटकावलंय. स्केटिंगमधलं तिचं नैपुण्य पाहून आपण थक्क होऊन जातो. काय आहे हे रोलर स्केटिंग, रिदमॅटिक स्केटिंग आणि तिची सुरुवात कशी झाली ते ऐकूयात.
आत्ता मी MIT WPUमध्ये थर्ड इयरला आहे इंजिनिअरिंग डिग्रीसाठी. मागच्या आठवड्यात जेचिऑन साऊथ कोरियामध्ये एशियन रोलर स्केटिंग चॅम्पियनशिप झाली. तिथे मला 2 गोल्ड मेडल्स मिळाले इंडियासाठी आणि मी फर्स्ट इंडियन होते इनलाईन फ्रीस्टाईल या कॅटेगरीमध्ये हे 2 गोल्ड्स मिळवण्यासाठी. मी जेव्हा 3 वर्षाची होते तेव्हा माझ्या स्कूल प्लेग्राऊंडवरती मी सिनियर स्केटर्सला पाहिलं स्केटिंग करताना आणि तेव्हा मला असं वाटलं की हा खेळ खूप मस्त आहे करायला, दिसायला पण खूप मस्त आहे. आणि मी माझ्या आईला सांगितलं की आई, मला हा खेळ शिकायचा आहे. तेव्हा माझ्या आईने मला रोलर स्केटिंग क्लासेसमध्ये एनरोल केलं आणि तशीच माझी स्केटिंग करायची सुरुवात झाली.
पण सुरुवातीला ही नुसती एक हॉबी होती, पण काही वर्षानंतर मी डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप खेळली आणि त्याच्यात मेडल जिंकले. तेव्हापासून मी रोलर स्केटिंग कॉम्पिटेटिव्हली खेळत आहे. मी जो स्पोर्ट खेळते इनलाईन फ्रीस्टाईल, ह्याच्यात रोलर स्केट्सवरती एका चाकावरती ट्रिक्स परफॉर्म करायचे असतात. तर जेव्हा आम्ही या ट्रिक्स पहिल्यांदा शिकत असतो तेव्हा सगळ्यात पहिले आमचे फॉल होतात आणि फॉल्समुळे इंजुरी होतात, बऱ्याच लोकांचे हात फ्रॅक्चर होतात. एशियामधले जे टॉप स्केटर्स आहेत ते पण भेटले आणि माझ्या कॅटेगरीमध्ये 2022 आणि 2023मध्ये जी वर्ल्ड चॅम्पियन होती जॅपनीज, ती पण होती आणि मला तिला हरवता आलं, त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटतो आहे, कारण मागच्या 2 वर्षापासून मी खूप मेहनत केली आहे या एशियन रोलर स्केटिंग चॅम्पियनशिपसाठी. MIT WPUनी सुरुवातीपासूनच मला खूप सपोर्ट दिला आहे आणि आत्ताच त्यांनी खूप मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पण तयार केलं आहे. त्यामुळे मला वाटतं बाकी जे स्टुडंट्स आहेत त्यांना पण खूप इन्स्पायरिंग आणि मोटिवेटिंग होतं हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बघून. 2023मध्ये जी एशियन रोलर स्केटिंग चॅम्पियनशिप झाली ती माझी पहिली एशियन रोलर स्केटिंग चॅम्पियनशिप होती, पण तेव्हा माझा परफॉर्मन्स एवढा चांगला नव्हता. माझं टेक्निकल स्कोअरमध्ये कमी पडलं होतं आणि तेव्हाच मी चायना, जपान ह्याचे जे ॲथलीट्स आहेत ते कसं ट्रेनिंग करतायत आणि ते कसे माझ्या पुढे आहेत ह्याचा खूप स्टडी केला होता. तेव्हापासनं 2 वर्ष मी प्रॅक्टिस केली आहे खूप, ते जसं करतात तसं करायचा प्रयत्न केला आहे आणि यावर्षी मला गोल्ड मेडल मिळालं आहे आणि मी वर्ल्ड चॅम्पियनला पण बीट केलं आहे. त्यामुळे मला वाटतं त्याच्यामुळे मला खूप मदत झाली आहे आणि मला माहिती आहे की इंडियन्स बाकी देशामधल्या ॲथलीट्सपेक्षा कमी नाही आहेत आणि ते पण तेवढंच चांगलं करू शकतात. तसंच रोलर स्केटिंग आत्ता इंडियामध्ये ग्रो होत आहे अजून, पण पूर्ण ग्रो नाही झालं आहे. लोकांना अजून एवढी इन्फॉर्मेशन नाही आहे रोलर स्केटिंगबद्दल. ते असा विचार करतात की रोलर स्केटिंग हा फक्त एक हॉबी म्हणून करायचा किंवा इव्हनिंगमध्ये वेळ घालवण्यासाठी करणारा स्पोर्ट आहे. पण आता जी रोलर स्केटिंग नॅशनल फेडरेशन आहे त्यांनी पण खूप सारे कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज करायला चालू केले आहेत आणि इंडियामधल्या लोकांनी जर अजून पार्टिसिपेट केलं, अजून जे कोचिंग क्लासेस आहेत ते अजून डेव्हलप झाले, फॅसिलिटीज ट्रेनिंगच्या डेव्हलप झाल्या, तर मला वाटतं अजून पण इंडियासाठी मेडल्स येऊ शकतात इंटरनॅशनल लेवलवर. हे माझे आत्ताचे एशियन रोलर स्केटिंग चॅम्पियनशिपचे गोल्ड मेडल आहेत आणि मला या मेडल्सचा खूप अभिमान आहे.
क्रिकेट तर अनेकांचं भक्तिस्थान आणि क्रिकेटर दैवत आहेत. महिला क्रिकेटही काही मागे नाही आहे. महिला क्रिकेटमधली काही नावं मिताली राज, स्मृती मंधाना आपल्या परिचयाची आहेत. अशीच एक युवा क्रिकेटर या क्षेत्रामध्ये नाव कमवण्यासाठी बॅट घेऊन सज्ज झाली आहे, भूमी फाळके. नुकतीच तिची निवड झाली आहे women's Maharashtra premier league T20 season 2 साठी. रत्नागिरी जेट या संघाची ती खेळाडू आहे. महाराष्ट्र प्रीमियर लीगची सुरुवात 2022मध्ये झाली. यात Raigad Royals, Pune Warriors, Solapur Smashers, Ratnagiri Jets असे संघ आहेत.
भूमीच्या टीमची कॅप्टन आहे स्मृती मंधाना.
माझ्या घरी सगळ्यांना क्रिकेट आवडत होतं. माझा दादा पण लहानपणी क्रिकेट खेळायचा आणि माझे पप्पा पण म्हणजे क्रिकेटमध्ये त्यांना पण खूप फार आवड आहे. सो मग मला पण त्याच्यामुळेच क्रिकेटमध्ये आवड खूप निर्माण झाली. आणि मी ॲक्च्युली साताऱ्याची आहे, बट मी 2016-17मध्ये पुणेमध्ये राहायचे. तेव्हाच मी क्रिकेट चालू केलं. म्हणजे मी बॅडमिंटन खेळायचे प्रोफेशनली ॲक्च्युली, बट मी जिकडे बॅडमिंटनला जायचे तिकडे मी ग्राउंड बघितलेलं की तिथे मुली क्रिकेट खेळत आहेत. सो मी माझ्या घरच्यांना बोलले की मला पण जॉईन करायचं. सो माझी अशी सुरुवात झाली क्रिकेटला. प्रॅक्टिसमध्ये तरी फिल्डिंग, बेसिक जी बॅटिंग बॉलिंग असते बेसिक, त्याच्यावर जास्त वर्क केलं जायचं लहानपणी, किंवा फिल्डिंगला आपली पाय कसा आला पाहिजे, हँड मुवमेंट कशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर मग जसं जसं मोठी होत गेले तसं तसं शॉर्ट्समध्ये डेव्हलपमेंट झाली, स्पीडमध्ये, बॉलिंगच्या स्पीडमध्ये डेव्हलपमेंट होत गेली, व्हेरिएशन्स शिकत गेले. मी आत्ता लास्ट मंथ WMPL जी वुमन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग आहे त्याला मी सिलेक्ट झालेले आहे रत्नागिरी जेट्स टीमकडून. मी 2 महिने तरी टीमसोबतच होते कॅम्पला. भरपूर काही शिकायला मिळालं. आम्ही एव्हरी ऑल्टरनेट डे मॅचेस वगैरे खेळायचो. स्मृती वॉज our captain आणि ती पण मला म्हणजे लहानपणापासूनच ती खूप आवडते. She always has been my motivation. आणि आता तरी कॉलेजमध्ये खूप फॅसिलिटीज वगैरे इन्क्लूड झालेत. जिम असेल, स्विमिंग पूल असेल, बॅडमिंटन असेल, इन्क्लुडिंग काउन्सिलिंग वगैरे जे काही आहे ते खूप चांगलं ग्रो झालं आहे. तर माझा नेक्स्ट गोल महाराष्ट्र सिनियर खेळायचा आहे. सो मी त्याच्या तयारीनुसारच सगळं प्रॅक्टिस वगैरे माझी चालू आहे, फिटनेस अँड ऑल एव्हरीथिंग. त्याच्यानंतर जो गोल येतो तो सगळ्यांचा ड्रीम गोल असतो, जो नॅशनल खेळायचा, इंडिया खेळायचा आहे. इंडियाच्या टीमसाठी खेळणं हे माझं एक स्वप्न आहे.
फिरोदिया करंडक आणि त्याचा जोश सगळ्यांनाच माहिती आहे. ह्या वर्षी आयोजित झालेल्या फिरोदिया करंडक स्पर्धेत ड्रम ह्या कला प्रकारासाठी गौरवला गेला MIT Vishwashanti विद्यापीठाचा विद्यार्थी अथर्व बेलसरे. खरं तर अथर्व हा तबलापटू. लहान वयातच त्याची बोटं तबल्यावर नाद साधायला लागली. पाहूयात त्याचा हा कला प्रवास.
This is my life. Me Atharva Belsare, MITमधून graduate झालो आहे, BBA केलं आहे आणि तबल्याचंही शिक्षण घेत आहे. तबला वाजवण्याची आवड मला तर लहानपणापासूनच लागली, कारण माझे बाबा अमोल बेलसरे यांच्याकडे मी लहानपणापासून तबल्याचं शिक्षण घेत आहे आणि त्यांच्यासोबत मी त्यांच्या कार्यक्रम अटेंड करायचो खूप काही. तेव्हापासून माझी गोडी निर्माण झाली संगीतामध्ये आणि तेव्हापासून मी शिकतो आहे आणि आता देखील मी पंडित उमेश मोघे यांच्याकडे आता तबल्याचं शिक्षण घेत आहे. ॲक्च्युली माझी आई प्रिन्सिपल आहे शाळेमध्ये, त्यामुळे मला <laughs> दोन्ही गोष्टी सांभाळाव्या लागतातच आणि सांभाळायलाही पाहिजेत.
तर लहानपणापासून म्हणजे आईचं असं बोलणं होतं की तू तबला करतोय तर तुझा अभ्यासही तेवढाच चांगला पाहिजे, आणि बाबाही तसंच बोलायचे की तू तबला करतोय तर अभ्यासही एक चांगला पाहिजे तुला. तर लहानपणापासून मी आईबाबांनीच त्या शिकवल्या गोष्टी, तर त्यामुळे तसंच मी हे करत आलो. आणि आता मी सध्या सकाळी 5ला वगैरे 5-6 वाजता बसतो रियाजाला. जेवढं होईल तेवढं म्हणजे एक 3-4 तास मी रोज देतो वेळ तबल्यासाठी, आणि माझ्या बाकीचे कोर्सेस वगैरे पण मी करतो. मी MIT WPUमध्ये ॲडमिशन घेतलं आणि मग इकडे आपला कल्चरल क्लब आहे एक MITचा, सो तिकडे मी ऑडिशनसाठी गेलो होतो. तर मी ॲज अ तबला प्लेयरच गेलो होतो ऑब्व्हियसली तिकडे. तर मी तबल्याची ऑडिशन दिली तिकडे आणि एक बँड होता तिकडे 6x6 करून, तर त्यांनी मला त्यांच्या बँडमध्ये तेव्हा सिलेक्ट केलं होतं. आणि मग तेव्हापासून माझी इकडची जर्नी एक सुरू झाली म्युझिकमध्ये. आणि मग 6x6 या बँडमध्ये मी तबलावादक म्हणून कार्यरत होतो. आणि त्यानंतर मग आमचा जो आता 6x6मध्ये जो ड्रमर होता प्रत्यक्ष म्हणून, तर तो पासआउट झाल्यानंतर मग ड्रम्स कोण वाजवणार असा एक प्रश्न होता. तर मग मला सगळ्या माझ्या मित्रांनी, माझा आत्ताचा जो बँड आहे SOS करून, त्याच्यातल्या माझ्या मित्रांनी 6x6मधल्या मित्रांनी मला मोटिवेट केलं आणि मला त्यांनी ड्रम्स वाजवण्यासाठी अप्रोच केलं. तर मी देखील ट्राय केलं आणि मी आता ड्रम्सही शिकतो आहे, वाजवतो आहे. आणि त्यानंतर मग ड्रम्स करत असल्यामुळे मग नंतर मला फिरोदियामध्ये आत्ता फर्स्ट प्राईज मिळाला. फ्युजनमध्ये काही गोष्टी करायच्यात, म्हणजे आता मी ड्रम्सही शिकतो आहे, तर मला क्लासिकल आणि वेस्टर्न मिळून काही गोष्टी करता येतील का, म्हणजे आजकालच्या जनरेशननुसार त्यांना ज्या गोष्टी पटतील, पण मेन रूट्स हेच ठेवून त्याच्यात काहीतरी इनोव्हेटिव्ह गोष्टी करता येतील का, त्यासाठी मी ट्राय करेल. आणि एक स्वतःचा बँड तयार करायचा आहे डोक्यात माझ्या, एक फ्युजन बँड.
तरुण वयात ह्या विद्यार्थ्यांनी ही यश मिळवलंय. त्यांची स्वप्न, त्यांनी त्यात केलेली साधना आणि प्रगती पाहून नक्कीच वाटतं की आजची युवा पिढी, नेक्स्ट जनरेशन खूपच आश्वासक आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे स्पोर्ट्स कल्चर MIT शिक्षण संस्थांचा अविभाज्य भाग आहे.
MIT world peace university नेहमीच खेळाडूंसाठी वेगवेगळे प्लान्स घेऊन येत असते. सोबतच खेळाडूंना कसं त्यांना मदत केली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे revered professor doctor Vishwanath Karad sir आहेत, त्यांचं खेळाविषयीचं खूप खूप प्रेम आहे. डॉक्टर राहुल कराड सर जे आहेत, ते एकदम स्पोर्ट इंथू आहेत. तर त्यांना खेळाडूंसाठी नेहमी काय आपण करता येईल, त्यांना फॅसिलिटी काय प्रोव्हाइड करता येईल, ह्याविषयी नेहमी ते आमच्यासोबत सल्लामसलत करत असतात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आज तुम्ही पाहत असाल की आपल्याकडे नवीन फॅसिलिटी एक डेव्हलप झाली आहे. फुल फ्लेज लश ग्रीन फुटबॉलचं ग्राउंड असेल, स्विमिंग पूल असेल, अद्ययावत स्विमिंग पूल असेल, सोबत जिम असेल, त्याबरोबरच बॅडमिंटनचं सारखं एवढं 4 कोर्ट्स आहेत आपल्याकडे सुंदर असे. आमच्याकडे ह्या वर्षी पाहायला गेलं तर 10 मुलं अशी आहेत ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांनी नेतृत्व केलं आहे देशाचं. त्याच्यामध्ये 4 खेळाडू जे असे आहेत ज्यांनी देशासाठी मेडल्स जिंकलेले आहेत. युनिव्हर्सिटी नेहमीच मुलांना प्रोत्साहित करत राहील आणि त्यांना वेगवेगळ्या खेळाच्या कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करायला मदत करत राहील आणि आम्ही नेहमीच खेळाडूंना प्रोत्साहित करत राहू की जेणेकरून ते आंतरराष्ट्रीय खेळावरती देशाचं नाव उज्ज्वल करत राहतील.
आजच्या युवा संवादमध्ये आपली ओळख झाली स्केटिंग खेळाडू श्रेयसी जोशी तसंच वुमन क्रिकेटर भूमी फाळके आणि तबलापटू अथर्व बेलसरे याच्याशी. संवादच्या माध्यमातून आपण युवा पिढीशी यापुढेही संवाद साधत राहूयात. या भागात इथेच थांबूयात. नमस्कार.